जनता धरणार नाही जनसंवाद असा एक कार्यक्रम मी घेतलेला होता मी बऱ्याचशा ठिकाणी कारण लोकांचे प्रश्न सुटावेत सगळे अधिकारी तिथं असतात काही महत्वाचे ज्याचे निर्णय घेतल्यानंतर अनेक सोसायटी धारकांना किंवा तिथल्या अनेक नागरिकांना त्यांचं अडचण दूर होण्याच्या करता मदत होत असते आणि त्याच्यामुळं तिथं सगळे आम्ही एकत्र जमतो आणि त्याच्यातले बरेचसे प्रश्न मार्गी लावतो परंतु आज तिथं गर्दी जास्त प्रतिसाद लोकांनी दिला आणि मला दुपारी दोन वाजेपर्यंत मी तो इथं वेळ दिलेली होती त्याच्यामुळे बाकीचे सगळे अर्ज मी त्यांचे स्वीकारलेले आहेत मी त्याच्यामध्ये माझ्या ऑफिसचे काही अधिकारी आणि आपले जिल्ह्यामध्ये काम करणारे काही म्हणजे अधिकारी असं एकत्र बसून ते बाकीचे सगळे कामं त्या कामाचा निपटारा करण्याचं मी ठरवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अण्णा बनसोटे पण माझ्याबरोबर बरोबर होते बाकीचे पण सहकारी माझ्याबरोबर बरोबर होते आणि तशा पद्धतीनं तो कार्यक्रम लोकांनी मोठ्या नाही काय होत आता काही काही गोष्टी अशा असतात की कधी कधी तो सर्वसामान्य माणूस तिथपर्यंत पोहचू शकत नाही आणि मग बऱ्याच लोक असे सांगतो की दादा आम्ही तिथं जायचा प्रयत्न करतो पण आम्हाला तिथं आतमध्ये सोडत नाही वगैरे वगैरे आज त्याचं जर काम योग्य असेल तर त्याला मदत झाली पाहिजे आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना आमची मुख्यमंत्र्यांची आमच्या सगळ्या मंत्रिमंडळाची तीच अपेक्षा आहे कारण जनतेने एवढ्या मोठ्या संख्येने आम्हाला निवडून दिलेलं आहे त्याच्यावर आम्ही काही नुसतं मिरवण्याच्या बसलेलं प्रश्न सुटावेत आणि कुठं अन्याय कुणावर होत असेल तर त्याची दखल आम्ही घेऊन त्याच्यातून त्याला मदत कशी होईल ते म्हणून के के ते केलं बाकी खर तर एकोणऐंशी एक, एक वर्षाचे आजोबा होते तर तुमच्याकडे त्यांनी तक्रार दाखल केली काही अधिकारी त्यांना उर्मठ पद्धतीने बोलले होते त्यांनी तुम्हाला सांगितलं काय तुम्ही त्या अधिकाऱ्यांवर कारवाई वगैरे करणार ओके काही कुठं का अधिकाऱ्यांवर काही बोलायला गेलं की तुम्ही लगेच दाखव बघा काय केलंय मी पुन्हा एकीकडे एक दुसरीकडनं म्हणता या एकोणऐंशी वर्षाच्या व्यक्तीशी ते चांगलं बोलले नाही त्यांच्यावर काय कारवाई करणार जे काही नियम आम्ही ठरवलेले नियमावली ठरवलेली तशा पद्धतीनं त्याच्यातनं नोंद घेऊन आम्ही काय गोष्टी करायच्या ते करू आमसभेमध्ये रोहित पवार यांनीही अधिकाऱ्यांना खूप आक्रमकपणे त्यांच्यावर ओरडलेले आहेत काय एकूण संविधानाने आणि घटनेने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे कुणी कसं वागवावं कसं बोलावं कसं काम करून घ्यावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो आणि त्या पद्धतीनं प्रत्येक जण काम करत असतात आता एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये रोज अनेक जण अनेक वक्तव्य करतात आणि त्यांनी हे वक्तव्य केलं म्हणून तुमचं काय मत आहे तो असा वागला म्हणून तुमचं काय मत आहे आम्ही आमचं काम करतो सगळ्यांनी योग्य पद्धती जी महाराष्ट्राची संस्कृती आहे किंवा सुसंस्कृत महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये कसं वागलं बोललं पाहिजे आपल्याला चव्हाण साहेबांनी शिकवण दिले त्या रस्त्याने गेले तर त्याचा जास्त उपयोग होईल असं मला वाटतं नाशिक मध्ये काही पत्रकारांवर हल्ला झालेला त्र्यंबकेश्वर मी माहिती घेतो काय होत तुम्ही पत्रकार मित्र आता मला बघाशी जरा काम होत काही काम चाललेले त्याच्याबद्दल नागरिकांचं मत वेगळं होतं अधिकाऱ्यांचं वेगळं होतं म्हणलं समक्ष जाऊनच बघावं म्हणून मी तिथन निघालो वास्तविक पत्रकारितेचं काम पत्रकार मंडळी करतात त्यांना त्यांचा अधिकार आहे आणि त्यामध्ये असं कधीच कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न हा करता कामाने नक्की काय झालं संदीप कर्णिक तिथं सीपी आहेत आणि बाकीचे पण एस पी आहेत आता पुण्याच्या हातीत झालं ते मी लगेचच गाडीत बसल्यानंतर पाहतो विचारतो आणि ज्याची कोणाची चूक असेल त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना तालुक्यात शेतकरी आहे पोळ्याच्या दिवशी घडलेली आहेक्रार श्रावणी पोळा का भाद्रपदातला पोळा अरे भाद्रपद पोळा उद्या शाळे शेतकरी मला कधी कुठला पोळा ऐका थांबा ना त्याच्यामध्ये मी पत्रकार मित्रांनो तुम्हाला तर अनेक ठिकाणून बातम्या येत असतात आम्ही असतो आमच्या कामात मी सकाळपासून त्या कामात होतो तिथून इथं आलो मगाशी तुमच्याशी बोलता आलो नाही म्हणून तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला मी बोलण्याची तुमची इच्छा होती मी पण तिथं बोलतो मी माहिती घेऊन त्याच्याबद्दलचं सांगेन वास्तविक काय नक्की झालं आहे कशा पद्धतीने झालं आहे कोण त्याला जबाबदार आहे कशामुळं विषबाधा झाली हे जरा पाहावं लागेल आणि ज्याचा कुठं चुकलं असेल कुणाचं त्याच्याबद्दल ऍक्शन घ्या परिवार मिलनच्या माध्यमातून बऱ्याच नगरसेवकांची किंवा माझी पदाधिकाऱ्यांची भेट घेणार आहे एकूण महापालिकेची तयारीच्या दृष्टीने या भेटीकाठी राजकीय पक्षामध्ये तुम्ही काम करत असता त्यावेळेस सगळ्याच गोष्टीची तयारी त्यांना ठेवायची ठेवावी लागते संपर्क ठेवावा लागतो लोकांच्या अडीअडचणी समजून घ्याव्या लागतात मी तर अनेक नी वर्ष या शहराचं प्रतिनिधित्व नेतृत्व केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे इथल्या नागरिकांनी अनेक निवडणुकांमध्ये मला पंचवीस वर्ष मनापासून पूर्ण पाठिंबा दिलेला होता हेही आपण पाहिलेलं आहे दोन हजार सतराचा अपवाद वगैरे त्याच्यामुळं ह्या शहराच्या सर्वांगीण विकासामध्ये माझ्या परीनं मी काय काम केलेलं आहे हे अनेकांना माहिती आहे त्याच्यामुळे मी संपर्क साधण्याच्या दृष्टिकोनातून आणि गाठीबिटी घेण्याच्या करता आलेलं आलेलो परिवार मिलन आपण करतोय सगळ्यांना एकत्रित करण्याचा प्रयत्न दुसरीकडे एक चर्चा जोमाना सुरू आहे की पवार कुटुंबियांचं राजकीय मनोमिलन सुद्धा हवं अनेक कार्यकर्ते जे आहेत ते दोन्हीकडचे वेळोवेळी ही मागणी करतात तर ते पण मनोमिलन होण्याची काही आपल्याला ते उत्तर देतात सजेशन फॉर ॲक्शन ऍक्शन नाभिक आणि दोन्ही समाजाला जी आहे ती एस सी मधून आरक्षण मिळवं अशी मागणी कशामध्ये लक्ष कशामध्ये नाभिक समाजाला तुम्हाला एक सांगू का पत्रकार मित्रांनो मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगतो एस सी आणि एसटी मध्ये समावेश करण्याचा अधिकार हा पूर्ण केंद्राचा आहे पूर्णपणे केंद्राचा आहे त्याच्यामध्ये अनेक घटकाला अनेक ठिकाणी सहभागी करून घ्यावं समावेश करून घ्यावा आरक्षण द्यावं वाटतं तो त्यांचा त्यांचा अधिकार मागणी करण्याचा कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसून इतरांच्यावर पण अन्याय होणार नाही त्याबद्दलची काळजी घेऊन सरकारमधले सहकारी तशा पद्धतीचा निर्णय घेत असतात तुम्हालाही माहिती आहे की अनेक वर्ष अनेक प्रकारच्या मागण्या ह्या चालू असतात त्याच्यातलाच हा भाग आहे नाशिकमधून देखील आता बंजारा समाज देखील पुढे आलेला आहे एस सी मध्ये दे त्यांना देखील समाविष्ट करण्यासाठी आंदोलन सुरू एस सी नाही एस सी एस सी एस टी एस टी जरा माहिती घेऊन जयंतराव पटलांना वेळोवेळी भाजप टार्गेट करते नाही रे बाबा त्याबद्दल सगळं काही काल उत्तरं दिली गेलीत मुख्यमंत्र्यांनी जे सांगायचं ते सांगितलेलं सगळं मला जे बोलायचं ते बोललेलं तुम्ही सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं त्याच्याबद्दल आता काल त्या गोष्टीचं उत्तर दिल्यानंतर पुन्हा तोच विषय बरोबर संजय राऊत असे म्हटले की जाणीवपूर्वक त्यांना टार्गेट केलं जाते का <laughs> तर त्यांना भाजपमध्ये घ्यायचं असं काय जर कुणाला कुठल्या पक्षात घ्यायचं असेल तर असं टार्गेट करून पुणे जाणार आहे आहे उद्या पुन्हा एकदा भारत पाकिस्तान मॅच होते तुमचं काय म्हणणं शुभेच्छा अरे बाबा मी मागच सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये नोंद मत देशातल्या नागरिकांचा आहे कारण मधल्या काळामध्ये जी घटना जम्मू काश्मीरला घडली त्याच्यातून काही वर्गाचं मत वेगळं आहे की बाबा अशांच्या बरोबर खेळू नये क्रीडा क्षेत्रामध्ये काम करणारा जो वर्ग आहे क्रीडा रसिक जो आहे त्यांचं मत त्याच्यामध्ये वेगळं आहे अशा दोन मतप्रवाह आहेत शेवटी प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात आणि त्याच्यातनं कुठलंही काही मत व्यक्त केलं की लगेच तो दुसरा म्हणतो यांनी असं कसं काय मत व्यक्त केलं आता त्याचा त्याचा अधिकार आहे शेवटी जी काही घटना जम्मू काश्मीरमध्ये घडलेली आहे आणि ज्या लोकांना त्याच्यामध्ये स्वतःचा जीव निष्पाप लोकांना कारण नसताना त्याच्यामध्ये गमावं लागलेलं आहे त्याचं दुःख सगळ्या भारतीयांनाच आहेत आणि म्हणूनच त्याचा बदला आपण त्या ठिकाणी घेतला म्हणजे केंद्र सरकारने त्याच्यामध्ये पंतप्रधानांनी घेऊन त्या सगळ्या गोष्टी झाल्या परंतु एखादी गोष्ट नजीकच्या काळात झालेली असेल आणि नंतर कुठलं काही असं खेळाचा एखादा विषय पुढे आला तर त्याच्यामध्ये ती जखम ताजी असते त्याच्यामुळे त्याच्यात मध्ये जास्त चर्चा होते हो दो का डोनाल्ड ट्रम्प हा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष त्यांनी काय निर्णय घ्यायचा काय नाही घ्यायचा हा त्यांचा अधिकार आहे तो त्यांना तिथल्या जनतेने निवडून देऊन दिलेला आहे परंतु त्यांनी कुठलेही निर्णय घेतले तर त्यांचे पडसाद हे जगाच्या मध्या अनेक देशांच्यावर होतात आयात निर्यातीच्या बाबतीमध्ये आणि त्याच्यामुळं ते मधीच निर्णय घेतात कधी फोन करून आपल्या पंतप्रधानांना शुभेच्छाही देतात पुन्हा म्हणतात पण बाबा माझा आणि त्यांचे चांगले संबंध आहेत माझ्या माहितीप्रमाणे आता पियुष गोयल पण काही कामाच्या निमित्तानं तिकडं चाललेले आहेत शेवटी जसं आपण म्हणतो आपल्या भागामध्ये काम करत असताना जाती जाती एक जातीय सलो करावा सगळ्यांनी जाती धर्माच्या लोकांनी गुन्हा गोविंद तसं तसंच जगाचा विचार करत असताना पण जगामध्ये एक चांगलं वातावरण राहावं पीसफुल वातावरण राहावं अशी साधारण बहुतेकांची अपेक्षा असते हायड्रोजन बॉम्ब आता निवडणुका कधी झाल्या मी काल सांगितलं बाबांनो निवडणुका ते <laughs> जिंकले काही राज्य त्यांनी जिंकली ना म्हणजे तेलंगणा कर्नाटका अशी काही राज्य तर ममता बॅनर्जींनी पश्चिम बंगाल जिंकलं मला वाटतं हिमाचल प्रदेश काँग्रेसनी जिंकलं तर मग तेव्हा चोरी नाही होत त्यावेळेस सगळं एम्स वगैरे सगळं चांगलं असतं हारले की वर्षांनी त्यांना कळतं चोरी झाली चोरी झाली चोरी झाली ज्यावेळेस जा होतं मलाही सगळ्यांना पत्रकार मित्रांनो माहिती यादी प्रसिद्ध होती त्यावेळेस तिथल्या तिथल्या बूथच्या सहकाऱ्यांनी बूथ कमिटीनं काही जण पन्ना आ, एक, कमिटी करतात अशांनी सगळ्यांनी ते बघितलं पाहिजे आणि त्यात काही चुकीचं असेल तर लगेच ते नोंदवलं पाहिजे लगेच अधिकारी जी नोंद घेतात परंतु फेक नॅरेटिव्ह अशा पद्धतीनं सेट करायचं हे से, बरोबर नाही मागे त्यांनी संविधान बदलणार असं सांगून एक फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये त्यांना काही प्रमाणात यश आलं त्याच्यावर त्यांनी आता हा दुसरा मुद्दा हातामध्ये घेतलेला दिसतोय परंतु त्याला काही नाहीये तथ्य तथ्य लहान करण्यात की कारण काय त्या संदर्भामध्ये रस्ते चांगले असले पाहिजेत म्हणून आजच मी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या पाऊस जरा थांबला की रस्ते चांगले करण्याचा त्याच्यामध्ये आपण आता वेगळी मेट्रो चालू करतो मी तर आता आलो त्या रस्त्याने त्या रस्त्याने रुंदी कमी नाही झाली वाढवलंय स्मार्ट रस्त्याच्या नावाखाली सगळं बीआरटी किती लेन्स होत आहेत लेंगे। दो दो लेंगे। दो दो दो, दोन, दोन लेनचाच होता ना रस्ता नाही आता मिस केलेले तुम्ही मला सांगताय का मधले होते टू टू म्हणजे फोर लेन कडेचा सर्व्हिस रोड होता टू लेन आणि इकडचा सर्व्हिस रोड होता टू लेन असे एट लेन त्या काळामध्ये केलेले अजून पण आहे एका साईडला नाही हो मी आता प्राधिकरणामध्ये काही ठिकाणी बघितलं आम्ही काही करत असतो त्यावेळेस ट्रॅफिकचा प्रश्न येऊ न येऊन पोलीस खात्याच्या पण लोकांना विश्वासात घेतो तर त्याच्यामध्ये त्यांनी फुटपाथमध्ये पार्किंगची पण व्यवस्था जरा केलेली आहे आत्ता इथं केलेली आहे मी बारामतीमध्ये पण ते केलेले आहे म्हणजे टू लेन रस्ता ठेवलेलाच आहे दोन वाहनं जातील असा आणि शिवाय पार्किंग होईल अशी व्यवस्था सर्व ठिकाणी नाही काही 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 ठराविक ठिकाणी केलेली ती तशी केलेली आणि लोकांनी आपली वाहनं त्यांच्या असणाऱ्या इमारतीत पार्क करावी ना त्याच्यामध्ये रस्त्यावर पार्क करणं हे चुकीचं आहे सगळ्यांनी नियमाचं पालन केल्यानंतर शिस्त राहील आणि सगळ्यांना प्रवास सुखकर होईल धन्यवाद धन्यवाद